दक्ष आला नाही.
हा, जाऊ शकतो.
दक्षू बघ काय काय.
चल रे, बघू आपण पहिले. हे डायनासोर आहे बघ.
दक्षू डायनोसर बघ,
डायनासोर.
बघू द्या ना त्याला. हे काय आहे?
ती जिप्सी चालवायची, हात नको लावू. जिप्सी चालवायची याच्यावर अशी.
चालवता का ते? ही गाडी चालवायची ना? बंद आहे का पण ते? त्याला सांगा ना, चलता नाही क्या?
किती टाइम आहे आता? दस दहा मिनिटं. तीनों खेल सकते हैं. तो टेन मिनट्स में डिवाइड हो जाएगा.
अच्छा.
दो गाड़ी आएगी कि एक ही गाड़ी? एक ही गाड़ी में, दो गाड़ी में खेल सकते हैं, लेकिन उसका टू व्हील ड्राइव है, ये फोर व्हील ड्राइव है, तो एक ही गाड़ी बारी बारी से खेल सकते.
जाऊ दे.
आता काही देणार नाही आपल्याला.
काय नाही, मजा नाही, जाऊ दे.
हे दोनशे दोनशे वाले, हे तीनशेच आहे.
नका नका, उगाच काय पैसे घालायचे.
एखादा गेम नाही का लावून?
नको नको.
त्यांच्याशी तुझं तोंड आहे ना, पुसून देतो, तोंड खराब कर. इकडं बघ बघ.
रेलगाडी अगले स्टेशन रुक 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 रुक.
चल, ती जीप चालती वाटतं, ती बघू आपण.
हा,
गडगड करून जाते.
जमत नाहीये त्यांना. गणू काय फायदा नाहीये घेऊन. हो हा, तर हेच करून टाक.
ऐक ना, ती टू व्हीलर ती खेळू आपण दोघं, मी आणि दक्ष.
नका ना गणू, पैसे घालू यार, नको. एक एक रुपयाला महत्वाचा आहे.
जायचंय का? बघ पण हात नको लावू इथून. तुला मध्ये सोडू का?
द्या सोडून. हे बघा हा ढोल्या मित्रांनो, त्याला किती हाऊस आहे. <laughs> दक्षू.
घेऊ बघा.
कसा आवडला का तुम्हाला?
पण माझ्याकडे ब्लॅकच जीन्स, ब्लॅकवर ब्लॅक असं दिसत नाही, किती घालणार?
<laughs> आ कापड छान आहे, घ्या ना. साडेतीनशेला काय येतं? कापड छान आहे म्हणून म्हणते. घेताय का व्हाईटवाला पण? व्हाईट एक तर तुम्ही खराब करून टाकता का बरं?
आता आम्हाला आता चार टी शर्ट मिळते ऑफिस. युनिफॉर्म नाही देणार का? टी शर्ट देणार.
मग काय तुम्ही काय ते टी शर्ट कुठेच थोडी घालून घेऊन जाणार आहे.
हम्म. हा घेऊ का?
खूप मोठा आहे हो,
मीडियम
मीडियम आहे, भारी वाटतोय पण.
घेऊ का?
खूप मोठा आहे तुमचा तो, खूप मोठा आहे.
लावा अंगाला लावा.
तुम्ही कशाला घालणार? तुम्हाला घालता येणार नाही तो ड्रेस.
पप्पा वरून टाकून बघतील, पप्पा लय हुशार झाले आता.
टाकून ये यमी.
हा वाटतोय.
बघतील सगळे असा कलर आहे.
हा मस्त आहे, घ्या ट्राय करा.
घेऊ का? ट्राय करू तिकडे सगळं. टी शर्ट आहे
कितीचा आहे
कोणाला
बाकी.
साईज बघा, साईज
माझा आहे का तो? माझा आहे.
मीडियम आहे का?
नऊशेच आहे.
नऊशेचा आहे.
जास्त महाग नाही वाटत आहे.
कापड चांगला आहे का?
असंच आहे ना आपण, हा इथूनच घेतला.
नऊशेचा महाग वाटतोय ना मग.
कलर एक नंबर वेगळा आहे पण
पण हे बघा कि किती सुंदर सुंदर कलर येते.
पिंक पण आहे का याच्यात?
मम्मी, पर्स मध्ये कपडे आहे का?
हो कापड कसं आहे?
हे पर्स, तुझ्या पर्स मध्ये कपडे आहे का?
नाही रे बाळा, कपर्समध्ये कपडे कसे जातात.
मग का
हा सहाशेचा आहे का?
अच्छा वेगवेगळी प्राईस आहे का सगळ्यांची? कापड कसं आहे? मस्त आहे हो याचं कापड.
हा घेऊ का सहाशेवाला?
मला वस्तू द्या ना पप्पा, माझे पाय दुखताय, मम्मीला देऊन.
तुम्हाला पिंक नका घेऊ, मुलींचा कलर असतो. हे बघा ना इथं हा पण कलर सुंदर आहे,
हे हे बघ.
ग्रे कलर पण भारी वाटतोय.
हा बघा, एकदम
हा तर काय हे
हा तो तो बघा,
छान आहे
उचलून नको घेऊ ना डायरेक्ट.
ए बाळा त्याने ठेवलं किती भारी बघा ना, बॉक्स सारखं वाटतंय, पण ॲक्च्युली ते टी शर्ट आहे.
हम्म. हम्म.
ड्रेस माझा.
पप्पा बिल करायला गेले, बिल करायला आपल्याला घ्यायचं आहे ना.
का बरं?
तुला आवडलं का? कशा मजा आली तुला?
ये
हॅलो मित्रांनो, मी ड्रेस घेतला.
नाही नाही.
घेतला ना ड्रेस तू?
हो घेतला मी मित्रांनो, माझ्या पप्पांनी घेऊन घेतला, माझ्या पप्पांनी घेतला.
हो का?
हा बघा, मला आजीने घेऊन दिलेला,
हा कोणी घेऊन दिलाय?
आजीने.
हो का?
आणि ही बघा माझी पॅन्ट,
ही बघा पॅन्ट, ही कोणी घेऊन दिली?
येलो कलरची, हे ब्लॅक कलर.
हे ब्लॅक कलरचं. ये हे आहे दक्षूचे कपडे. ही एक पॅन्ट कुठली आहे?
बघा मित्रांनो, मित्रांनो बघा.
जीन्स. हॅलो मित्रांनो, बघा मित्रांनो, हा एक टी शर्ट आहे.
हॅलो मित्रांनो,
तुझे कपडे ना दक्षू हे?
हा माझेच आहे आणि तुमचे कपडे.
हा एक टी शर्ट आहे. आज दाखव. ही एक ब्ल्यू कलरची पॅन्ट.
तुझे ना दक्ष?
हा, माझीच आहे. माझीच आहे. मी तिच्या गाडीच्या त्या गाडी.
हो का? आणि हा एक रेड कलरचा टी शर्ट. चलो, कोण रेड आहे आणि हा एक घेतला, दोन पॅन्ट घेतला आणि दोन टी शर्ट घेतला. चलो दक्षू.